ज्ञानोबरायाला जन्माला येऊन 750 वर्ष पूर्ण होतात. नामदेव महाराजाला समाधी घेऊन 675 वर्ष पूर्ण होतात आणि तुकोबारायाला वैकुंठाला जाऊन 375 वर्ष पूर्ण होतात. तुकोबारायाचा 375 महाराष्ट्रात खूप गाजला. आणि मग देहूच्या उत्सवाला ज्यावेळेस आपल्या ह्या भागातली, आपल्या गावची सगळी कार्यकर्ते मंडळी आली किंवा तुम्ही नगर, नाशिक, पुणे 3 जिल्ह्यातच हे उत्सव केले, बाहेरच्या जिल्ह्यालाही हे उत्सव भेटले पाहिजे. आणि मग आम्ही थोडंसं ज्ञानेश्वर महाराज संस्थांशी बोललो, नामदेव महाराज संस्थांशी बोललो आणि तुकाराम महाराज संस्थान आणि मूळ म्हणजे भंडारा डोंगर संस्थान यांच्याशी बोलून आपण तुकोबारायचा 375वा, नामदेव महाराजाचा 675वा आणि ज्ञानोबारायाचा 750वा मराठवाड्यात कुठंतरी एकत्र पद्धतीत व्हावा. आणि म्हणून मग कुठं करायचा, कुठं करायचा, तर संपूर्ण मराठवाडा ज्या जिल्ह्यासाठी आतुर आहे त्याला लातूर म्हणतात. आणि जोड मारुतीरायाने आता सगळे त्या सुशेन वैद्याचं घरच उचलून आणलं होतं. तर ह्या मारुतीरायाला वाटलं तुकोबाराय, ज्ञानोबाराय, नामदेव महाराजच उचलून गावात आणलं. आणि मग आपल्या गावाचं भाग्य मोठं की इथं ज्ञानोबाराय येऊ राहिले, तुकोबाराय येऊ राहिले, नामदेव महाराज येऊ राहिले. आपण आजपासून सगळ्या पाहुण्या रावळ्यांना सांगायचं, ज्याच्याकडं पैसा आहे त्यांनी पैसा लावायचा, ज्याच्याकडं शारीरिक कष्ट आहे त्यांनी शारीरिक कष्ट. प्रत्येकाने आपण संसारात काय अंग मोडून कमी कामं करतो का? खूप कामं करतो. पण या उत्सवासाठी आपण सगळ्यांनी तन मन धनाने सहकार्य करायचंय. तुमच्या पुढच्या पिढ्या म्हणतील तुम्ही किती बंगले बांधले याचं कोणी नाव घेणार नाही, कोणी शेत्या किती घेतल्या याचं नाव कोणी घेणार नाही. पण ह्या गावात ज्ञानोबाराय, नामदेव महाराज आणि तुकोबारायचा प्रीती संगम घडवला आणि अख्खा मराठवाडा इथं उतरवला, हे आमच्या ह्या पिढीने घडवलं. बारीक विचार करा, मराठवाड्यात 750 वर्षात काय कमी वाघ जन्माला आले असतील का? 375 वर्षात काय कमी आले असतील का? 675 वर्षात काय कमी आले असतील का? पण बहुतेक हे तुमच्या भाग्यात लिहिलं होतं. म्हणून तुम्ही खूप सगळ्यांनी कष्ट घ्यायचे. आजपासून कोणाचं लग्न असो, वर्षश्राद्ध असो, वास्तुशांती असो, हे 5 मिनिटं सांगायचंच. सभा असो कोणाची, सगळ्यांना सांगायचं या या उत्सवाला, उत्सवाला या. जास्तीत जास्त पाहुण्यांना फोन करून पारायणाला बसायचंय आपण सगळ्यांनी. जेवढ्या पाहुणे रावळ्या असतील तुमच्या अख्ख्या मराठवाड्यात, भारतात कुठं असो, सगळ्यांना 7 दिवस या पारायणाला बोलून घ्या, अशी सगळ्यांना विनंती. आपण खूप स्वागत केलं.
आणि आपल्या गावावर खूप मोठी जबाबदारी, तर ही जबाबदारी पार पाडून आपण हे शिवधनुष्य पेलावं, तुकोबाराय, ज्ञानोबाराय आणि नामदेव महाराजाच्या कृपेला पात्र व्हावं अशी पांडुरंगाला प्रार्थना. आमची महाराज मंडळी सोनवणे महाराज, शंकर महाराज, आमचे भूषण महाराज, किशोर महाराज यांनी आजपासून रोज सांगत चालायचं, पारायणाला चला. पारायण वाचक या सप्ताहाचा आत्मा असतो. आणि मग आपण सगळी मंडळी बसून त्याचं सगळं नियोजन करू. असो पुढतो पुढते आपल्याला पांडुरंगाची सेवा करू. शहरात एवढी जागा उपलब्ध होणं अशक्य. शहरातले लोक मजा पाहायला भारी असतात, आत लागत नाही. खेडे तुटून पडत येत महाराज. म्हणून आम्ही कोणत्या शहरात सप्ते केले नाही, सगळे खेड्याने सप्ते केली. ते भरवस गाव आहे ना, भरवस गाव एवढं एवढंच गाव आहे महाराज, पण आम्हाला भरवसा होता या आगंतीत. आहे भरवसा हा तुमचा चिमज आणि म्हणून खूप लोक कष्ट करतात. ते पांडुरंग परमात्मा कुठून माणसं आणतो, कशी हात बैल लावतो आमचा, हे आमच्या कल्पनेच्या बाहेरचे उत्सव आम्ही केलेत महाराज. अख्खा महाराष्ट्र सगळे सगळे म्हणतात की कल्पनेच्या बाहेरचे उत्सव आहेत. एका वर्षात 7 उत्सव करणं सोपं नाही. पण चला आता परत 4 आहेत, तर पहिला देहूला, दुसरा लातूर, तिसरा धुळे आणि याची सांगता पंढरपूर. असं खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी. हा, आणि आपल्या गावात हेलिकॉप्टरने पादुका येणार आहेत, हे आपल्या भाग्याची गोष्ट आहे. आतापर्यंत इकडं तुकोबाराय कधी आलेले काय ऐकण्यात नाही. मी चरित्रच सांगतो तुकोबारायचं, पण तुकोबाराय इकडे कधी आले होते असं काही पाहिलं नाही. नामदेव महाराज तर आता मराठवाड्यातलेच होते, पण लातूरला काय आले असतील काय माहित नाही, आणि ज्ञानोबाराय तीर्थयात्रा करता आले असतील काय माहित नाही. पण आता या तिन्हींच्या पादुका आपल्याकडे येणार आहेत आणि जमलं तर 3 हेलिकॉप्टरने येणार आहेत, एवढी तयारी आपण ठेवा. सगळ्या संस्थानांशी, संस्थान आमच्या हातावर नामदेव महाराज, फक्त ज्ञानोबाराशी चर्चा राहिलेली, तर त्यांच्याशी चर्चा होऊन, आळंदी ग्रामस्थांशी चर्चा होऊन पंचक्रोशी मंडळ प्रदक्षिणा करणार आहे. 2-3 पादुका आहेत आळंदी ज्ञानोबाराच्या, प्रसिद्ध पादुका आहेत. संस्थांच्या आता गावकऱ्याच्या आता पंचक्रोशी मंडळाच्या सगळ्यांशी बोलून आपण त्यांना आणण्याचा प्रयत्न करू. असो आपल्या भाग्याने ते विमानाने गेले, पण आपल्याकडे हेलिकॉप्टरने येऊ राहिले, असे ध्यानात धरा आणि सगळे तयारी लागा अशी विनंती. रामकृष्ण. आणि एकनाथ शिंदे साहेब आपल्या जिल्ह्याला जवळजवळ 25,000 गाथे छापून देऊ राहिले. म्हणजे प्रत्येकाला गाथा भेटतात. जमलं तर गाथा पारायण करू, नाही तर मग ज्ञानेश्वरी पारायण करू, पण बोलू आपण त्या संदर्भात सगळ्यांशी. पण ते ते छापून द्यायला तयार आहेत आपल्याला. आपल्याला खूप लोक सहकार्य करतील, पण तुमचं गाव त्याच्यात भूमिका महत्वाची आहे, खूप महत्वाची. बाजूला पडू नका, एखाद्याला बाजूला पडला मग निवडून बाहेरी काढी ती निराळा, जो न मिळे या संताच्या काही रे. वा, त्यामुळे त्याला तेच निवडून बाहेर काढतील, आपण नाही काढायचं. कोणी बाहेर पडू नका, सगळे गट तट पक्ष जाती पाती सोडून धन्य तुकोबा समर्थ जेणे केला हा पुरुषार्थ. वा, त्यांच्या मागे उभा राहावा आपण. तुकोबाराय, ज्ञानोबाराय, नामदेव महाराज. रामकृष्ण.